नमस्कार मंडळी, मराठी कथासंग्रह या चॅनेलला नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवीन नवीन कथा तुम्हाला पाहायला भेटतील. तलखी शेवट. आता साक्षीला पहिल्यांदाच काळजी वाटू लागली. एकही घास आता गळ्याखाली उतरला नसता. प्लेट तशीच फ्रीजमध्ये ठेवून ती हरवल्यासारखी बसली. उद्याचं रेकॉर्डिंग, गेलेल्या फ्लाईटचं बाबा. मन सैरभैर झालं. आई नीट सांगत नव्हती. शरीराला कंप सुटला आणि तिला जाणवलं की बारीक असा घाम येतोय सर्वांगाला. थोडा ताप असावा असं वाटत होतं. क्रोसिन घ्यायची तर दोन घास खाणे गरजेचे होते. पण आता इच्छाच मेली होती. ट्रेनचं रिझर्वेशन आणि लागणारा वेळ यामुळे तो पर्याय बाद होता. आईच्या आवाजातल्या कातरतेने तिच्या मनात काहूर माजलं होतं. झोप येत होती, पण बिछान्यात पडल्यावर बाबा दिसत होता. सतत जाग येत होती. तशीच सकाळ झाली. तिने फ्लाईट बुकिंगचा प्रयत्न सुरू केला. सकाळच्या फ्लाईटमध्ये एक जागा होती, पण आवराआवर करून पळावं लागणार होतं. तिने बुकिंगचा निर्णय घेतला. इतक्यात घोषबाबूंचा फोन आला. रेकॉर्डिंग आहे, लक्षात आहे ना, अशा अर्थाचा फोन होता. तिने ती फ्लाईट नियतीचा इशारा समजून सोडली. आता थेट रात्रीची होती, पण अव्वाच्या सव्वा रेट. 10 वाजता रेकॉर्डिंग होतं. 9:45 वाजता ती स्टुडिओच्या दारात होती. प्रचंड दडपण आणि कालपासूनचा असह्य ताण, त्यातच रात्रीची झोप न मिळाल्याने एनर्जी लो होती. ॲरेशने तिच्याकडे पाहिलं. कुणाला तरी बंगालीत विचारलं की गाऊ शकेल ना, आणि कुठून पकडून आणतात सिंगर्स, असं काहीतरी पुटपुटला. तिच्या अगदी नाजूक मनस्थितीची त्याला कल्पना नव्हती. तिचा संयम सुटला आणि त्याच्यावर ती ढापरली. शब्दाने शब्द वाढत गेला आणि शेवटी नको तुमचं असलं काम म्हणत ती फणकाऱ्याने बाहेर आली. अगदी बाबासमोर निघून यायची तसं. बाहेर पडल्यावर आपण हे काय केलं हा पश्चाताप होऊ लागला. भिंतीला पोपडा यावा आणि नंतर संपूर्ण भिंतच पोपड्याची वाफून जावी तशी पश्चातापाची भावना असते. आता करिअर संपलंच होतं. घरी फोन लावला तर बोलणी खावी लागणार होती. दिवस जायचा होता. रूमवर येऊन तिने झोपून घेतलं. रात्रीची फ्लाईट होती. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता घरी पोचली तेव्हा गर्दी पाहून धाकधूक झाली.
वातावरणच सगळं सांगत होतं, पण मन मानायला तयार नव्हतं. साशंक होऊन ती आईला शोधत होती. तिच्या भोवती चार बाया बसलेल्या. कपाळावरचं कुंकू पुसलेलं आणि केस अस्ताव्यस्त झालेले. डोळे शून्यात गेले होते. साक्षीने आईला हाक मारली, पण डोळ्यात कसलीही हालचाल झाली नाही. आजूबाजूच्या बायकांनी रडून आकांत चालवला होता. काल सकाळीच तिचा बाबा हॉस्पिटलमध्ये गेला होता. जाईपर्यंत साक्षीची वाट बघत होता. त्यावेळी ती स्टुडिओत आणि शोकाची जागा अपराधबोधाने घेतली. गिल्टने तिचा ताबा घेतला. तिकडे बायका तिच्या आईला रडवायच्या प्रयत्नात यशस्वी झालेल्या होत्या. वहिनी, साक्षी आली. आईचे डोळे जराशी हलले. तिच्याकडे स्थिरावले. शून्यावर नजर असली तरी साक्षीला त्यात अनेक भाव दिसले. अपेक्षाभंगाची वेदना दिसली. आई तशीच बसून राहिली. फक्त आता डोळ्यातलं पाणी खाली ओघळत होतं. थोड्या वेळाने बाबा येणार होता. म्हणजे त्याचा अचेतन देह. हा प्रसंग अनेक सिनेमात पाहिलेला होता. आता तिच्याबाबत घडत होता. बाबा तिची आठवण काढत होता. आता त्याचा सामना कसा करायचा? कुणाचा तरी आवाज कानावर पडला. पोरगी अजिबात रडायला तयार नाही. ती आता लोकनिंदेच्या पलीकडे गेली होती. एक वेगळंच द्वंद्व तिच्या मनात चाललेलं होतं. रागीट असला तरी बाबा मायाळूच होता. आता त्याच्या रागाच्या सर्व आठवणी हरवल्या होत्या. त्याचा मायेचा स्पर्श, कौतुकाने खुदकन हसणं, तिच्या चिवचिवाटाने चेहऱ्यावर आलेलं सूक्ष्म हसू हे जसंच्या तसं फेर धरून नाचत होतं. लहान असताना आजारी पडल्यावर आई झोपल्यावर हळूच शेजारी येऊन बसणारा बाबा आता तसाच्या तसा आठवत होता. स्कूटरवर समोर उभं करून आणलेलं चॉकलेट, तीन चाकी सायकल. बाबांच्या या आठवणी त्याच्या रागापुढे धूसर झालेल्या. रागाचा पडदा निवळताच हा ओलावा स्पष्ट दिसू लागला. गलका झाला आणि बाबाला आणलं गेलं. शांत झोपला होता. आई अंगावर पडायला गेली तसं लोकांनी तिला खेचून घेतलं. साक्षी निर्विकार झाली होती. एखाद्या संताप्रमाणे तटस्थतेने सगळं बघत होती. शोकाकुल असल्याचं कुठलंच चिन्ह तिच्या चेहऱ्यावर नव्हतं. हिला रडवा, कुणीतरी म्हणालं. किती अडाणी असतात लोकं, ती मनात म्हणाली. बाबांच्या जवळ जाऊन तिने गालाला हात लावला.
आत्या ओरडली, अगं असं काही करू. पण तिने लक्ष दिलं नाही. हळूच तिने ओठ बाबांच्या गालावर टेकवले. त्यांचा तो थंडगार स्पर्श. अरे या पोरीला बाजूला करा. कुणाचे तरी मागून आलेले हात तिने झिडकारले. विधी संपत आले तसं चार जणांनी बाबाला उचललं आणि आईने हंबरडा फोडला. लोक म्हणाले, बरं झालं रडली बाई. साक्षी शांतच होती. त्या क्षणानंतर ती शांतच झाली. रडणं तिच्या बाबाला मंजूर नव्हतं. काही दिवस मायलेकीत संवाद नव्हता. भूक लागली का नाही बस. हळूहळू लोकही निघून गेले. तसं तसं लाईफ सुरळीत होऊ लागलं. आई सावरली होती. एकदाच बोलली होती, आता का आलीस? जेव्हा बोलवलं तेव्हा आली नाहीस. मग आल्याने तिला सावरलं होतं. माझा भाऊ तर गेला, आता त्याची निशाणी आहे. तिच्यावर कायमचा परिणाम होईल असं नको बोलूस वहिनी. आहे त्याला जप. साक्षी गप्प झाली होती. घरची जबाबदारी येऊन पडली होती, ती तिने उचलली होती. ना कुणा मित्रमंडळीशी संपर्क, ना नातेवाईकाशी संवाद. येऊन जाऊन आई. पण आता पहिल्यासारखं आईला पटवणं नव्हतं. सगळे संदर्भच बदलले होते. बाबांची एक गोष्ट आठवत होती. बाबांचं बरोबरच होतं, ऐकायला हवं होतं, इगोमुळं ऐकलं नाही. पण ट्राय नको का करायला? उलटसुलट विचाराची गर्दीही आता ओसरू लागली होती. बाबांच्या आठवणी कमी व्हायच्याऐवजी जास्त यायच्या. एकांतात आता बाबा दिसायचा. स्वप्नात यायचा बाबा. ती आता स्वप्नाची वाट बघू लागली. तिच्या लक्षात एक गोष्ट आली. आधी तिला सकाळी उठल्यावर स्वप्न लक्षात राहत नव्हतं, पण बाबांचं स्वप्न लक्षात राहायचं. मग ती आईला सांगायची, पण आई आता पहिल्याप्रमाणे ऐकायची नाही. जे मनात असतं तेच स्वप्नात दिसतं. लेकीला पश्चाताप व्हावा असं कोणत्या आईला वाटेल? पण तिच्या या वाक्याचा रोख तोच असावा असं तिला वाटायचं. मग तिच्या मनातलं ओळखून आई म्हणायची, साक्षी, माणूस गेलं की संपलं. मला नाही स्वप्न येत. बाबांचं काहीही करायचं ठेवलं नाही बघ, त्यामुळे बाबा स्वप्नात येत नाही. साक्षी, जे गेलं त्याचा जास्त विचार करू नये, आपल्या पुढच्या आयुष्याचा विचार करावा. माझीही मनाशी तयारी झाली. बोलवणं आलं की जायचं. ती यावर काहीच बोलायची नाही, कारण मग लग्नाचा विषय निघणार. तिचा निर्णय होत नव्हता. वेळीच झालं असतं तर बाबा समाधानाने गेला असता.
तिलाही वाटायचं, पण स्वतःची ओळख जिला बनवता आलेली नाही अशा बाईची अवस्था लग्नानंतर काय होते हे पाहिलेलं होतं. प्रश्न होता आईला कसं सांगणार यावरून अनेकदा रणकंदन झालं होतं. बाबा गेल्याला वर्ष होऊन गेलं होतं. नातेवाईक आले, परिचित आले, भाषण टोकून गेले. लोक आपल्याकडे येतात म्हणून मग माय लेकी आता सर्वांच्या कार्याला जाऊ लागल्या हाच काय तो फरक झाला होता. संगीत शिक्षिकेची नोकरी लागल्याने स्वावलंबी होती ती. बाबाने आयुष्यात कमी पडणार नाही अशी व्यवस्था लावून दिली होती. तरी तिला काहीतरी करत राहायचं होतं. आठवणी कमी होतात म्हणे वर्ष श्राद्धानंतर, पण तिच्या मनात तर दाटी जास्त होत चालली होती. गेल्या वर्षापेक्षा या वर्षी जास्त जोराचा पाऊस होता. अलीकडे तिला बाबांचा फोटो पाहायची भीती वाटत होती. मग आठवणी येतात, स्वप्न पडतात, पण मुद्दाम टाळाव्यात तर उलट स्प्रिंगसारखी उसळी मारून येतात. आई आता अगदी नॉर्मल होती. साक्षी, तेव्हा तू रडली असतीस तर आता ही अवस्था झाली नसती. आता मात्र काळजीचं होईल बरं का. आता मन रमवत जा कशातही. आणि हीच आई पुन्हा म्हणायची, कॉलेजला असल्यापासून तुला कधी कशाला नाही म्हणाले नाही. तेव्हापासून तुझं गाणं, बाहेर फिरणं कधी कशाला रोखलं नाही. आता तिशीला आलीस, बाबांच्या समोर लग्न करून गेली असतीस तर सुटला असता तो. आता किमान माझ्या आनंदासाठी तरी कर लग्न. मार्गाला लागली की मी डोळे मिटायला मोकळी. आई बापाला एवढं तरी सुख द्यावं. माणूस गेलं की पुन्हा दिसत नाही. कसलाच मागमूस राहत नाही. आता लग्न करून बाबाला कळवायची पण सोय नाही. पण आई तर आहे. तिची उलथापालथ होत होती. असंख्य स्त्रियांप्रमाणे आपल्या अस्तित्वाला आकार न देता तिला कुणाच्या तरी नावाने ओळखलं जाण्याला शरण जायचं होतं. कुंदा वातावरण होतं. धुकं पसरलं होतं. हवेत गारवा होता म्हणून तिने आईला आणि तिला कॉफी केली. कॉफीने तरतरी आली. यूट्यूबवर प्राण्यांचे व्हिडिओ बघण्यात वेळ छान जाई. सिंहाची प्राईड ती कौतुकाने बघत होती. डौलदार सिंह आणि त्याच्या आजूबाजूला सिंहिणी. इथेही पुरुषप्रधान संस्कृती का? ती स्वतःलाच मिश्कीलपणे म्हणाली.
एवढ्यात त्या सिंहिणीचे कान ताठ झाले. त्या धावत सुटल्या. कॅमेरामनची कमाल होती. त्याने झाडीत आलेला एक चित्ता टिपला. सिंहिणींनी आता सापळा बनवला. चित्त्याला पळून जायला रस्ताच नव्हता. तो घाबरून झाडावर चढायच्या प्रयत्नात असतानाच मागून आलेल्या दोघींनी त्याचा गळा पकडला. जगातला सर्वात वेगवान शिकारी जंगलाच्या राणीचा शिकार झाला. जंगलची राणी. या राण्या राजासोबत राहतात, पण याची ओळख आहे. कुणावरही कसलंही बंधन नाही. ना त्यांचं नाव लावायचं, शिकार करून आणायची, स्वाभिमान जपायचा असल्या भावना त्यांच्यात असतील का? तरी पण या मुक्त जीवनाचा हेवा वाटला तिला. थंडी असली तरी भूक नव्हती. रात्री दोघींचाही कधी डोळा लागला ते समजलंच नाही. पहाटे पहाटे साक्षी आईला हलवून जागं करत होती. आई उठ. आईची झोपमोड झाली. काय झालं बाळा? बरं आहे ना? आई, स्वप्न पडलं. अगं मग सकाळी सांगायचं ना. नाही आई, विसरून गेले तर. बरं सांग. आई, बाबा आला होता. त्यात काय नवीन? असे भाव आईच्या आळसावलेल्या डोळ्यात होते. आई ऐक ना, बाबा आला होता. हे बघ इथे या बेडजवळ उभा होता आणि मी त्याच्या गळ्यात पडले आणि हुंदके देऊन रडत होते आणि तो ओगो ओगो करून हसत होता आणि थोपटत होता मला. बरं झोप आता. आई ऐक ना गं, हे स्वप्न नव्हतं. मला बाबांचा वास आला, स्पर्श जाणवला, तो ओळखीचा स्पर्श आणि ना त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं. आई ऐकतेस ना? आई, मला वाटलं बाबा म्हणले की माझ्या माघारी आईची काळजी घे, तिच्या मनासारखं वाग. पण आई, बाबा असं काहीच नाही म्हणाला. मग? आई, बाबा म्हणाला, साक्षी, नेहमी सेल्फ रिस्पेक्ट ही तुझी प्रायोरिटी होती बाळा. मनासारखं जग, समाधानी राहा, आयुष्य जग. आई काहीच बोलली नाही. आई सांग ना गं, बाबा असं का म्हणाला? आई आता उठून बसली होती. तिने साक्षीला जवळ ओढलं, मांडीवर घेतलं. तिच्या दाट केसातून तिची बोटं फिरू लागली. बाळा, बाबाने तुला नाही मला सांगितलं. तुझ्या सुखाच्या आनंदाच्या आड माझ्या इच्छा येऊ देणार नाही आता. बाबाला हेच बोलायचं होतं बहुतेक. त्याला कळून चुकलं होतं म्हणून त्या दिवशी तुला फोन करत होते. अगं पण आई, तू स्पष्ट सांगायचं ना. माझ्या मनातसुद्धा बाबांबद्दल अमंगल विचार येणार नाहीत. बाबा हॉस्पिटलमधून खडखडीत बरा होऊन येणार हेच माझ्या मनात होतं.
बाळा, इतक्या लांब होतीस तू, लांबचा प्रवास, तुला काळजी वाटेल असं कसं सांगू मी? दोघीही गप्प झाल्या. साक्षी बोलली, आई, ते राहिलेलं बाबा सांगायला आला का गं? आणि आईच्या गळ्यात पडून तिने हंबरडा फोडला. कित्येक दिवस साठलेले तिचे अश्रू आता बांध फुटल्याप्रमाणे बाहेर उसळी घेत होते. मन हलकं हलकं होत होतं. रडून घे बाळा म्हणताना आईलाही रडू कोसळलं आणि दोघीही एकमेकींच्या गळ्यात पडून रडत राहिल्या. बाहेर फटफटलं होतं आणि पहाटेचं धुकं विरळत चाललं होतं. साक्षीने आईच्या पुढ्यात एक फाईल टाकली. बाबांच्या नावाचं संगीत विद्यालय. तिच्या स्वतंत्र ओळखीत आई आणि बाबांची ओळखही सुरेख गुंफली गेली होती. आई त्या नावावर हात फिरवत भावूक झाली होती. तिच्या हातात चहाचा कप देईपर्यंत. कथा वाचल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.